एका वर्तुळाचा परिघ 132 सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? मग आपला वर्तुळाचा परिघ दिलेला आहे. परिघ म्हणजे त्याचं सूत्र जे असतं 2 पाय आर, आर म्हणजे त्रिज्या, रेडियस. आणि उत्तर आपल्याला काय काढायचं आहे? वर्तुळाचं क्षेत्रफळ, पाय आर वर्ग. मग त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? त्रिज्या काढून घ्यावं लागेल आणि त्रिज्या कशी परिघावून शोधावं लागेल. मग याच्यामध्ये 2 पाय आर लिहिताना 2 गुणिले पायची किंमत 22/7 ठेवायची, आर त्रिज्या माहीत नाही आणि तो परिघ बरोबर किती लिहायचा? 132. मग इथे लिहायचा. हे लिहिल्याच्या नंतर काय होईल की ह्या सर्व संख्या दुसऱ्या बाजूला जातील आणि मग आपला त्रिज्या मिळून जाईल. मग काय होईल? 132 त्याला गुणिले 7 होतील आणि हे 2 आणि 22 छेदामध्ये येतील, ते त्याला भागिले होतील. आता भाग द्यायचा. यामध्ये 22 ने जर 132 ला जर भाग दिला, 22 1 22 आणि 22 सख 132 असतात. 2 ने 6 ला भाग द्यायचा, बेत्रिक 6. आणि मग त्रिज्या जी मिळाली, त्रिज्या किती मिळाली? 7 त्रिक 21 सेंटीमीटर त्रिज्या मिळाली. आता ही त्रिज्या जी आहे वर्तुळाच्या क्षेत्रफळाच्या सूत्रात ठेवायची. मग पायची किंमत काय? 22/7. त्रिज्या काय आहे? 21, पण त्रिज्येचा वर्ग इथं म्हणजे 21 गुणिले 21 आणि मग 7 त्रिक 21 आणि मग 22 त्रिक 66 गुणिले 21 यांचा गुणाकार करावा लागेल. 21 सख 126 होतात, हातचे 12 येतील. 21 सख 126, 126 आणि हे 12 म्हणून होतील 138. म्हणजे या ठिकाणी 138 मांडले, 1386 चौरस सेंटीमीटर.